मित्रांनो नमस्कार. मी Advocate pravin wagh, Latur येथे दिवाणी व फौजदारी केसेस चालवतो. तर मित्रांनो, आजचा विषय हा थोडा आपला वेगळा आहे. मित्रांनो, फौजदारी कायद्यामध्ये बरेचसे गुन्हे सांगितलेले आहेत, गुन्ह्याचे प्रकार सांगितलेले आहेत, गुन्ह्यांच्या शिक्षा सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये महिलांशी निगडीत जे गुन्हे आहेत त्यामधील जुने कलम तीनशे चोपन्न म्हणजेच की नवीन बी एन एसमध्ये आलेले कलम चौऱ्याहत्तर हे पाहूयात. तर कायद्याची विद्यार्थी मित्र तसेच सर्वसामान्य नागरिकांना कायद्याबाबत जागरूकता निर्माण व्हावी व कायद्याबाबत स्पष्टता यावी, त्याचं इंटरप्रिटेशन करता यावं, त्याचा अर्थ लावता यावा, यासाठी आपण ही मोहीम चालू केलेली आहे. यासाठी आपण हे यूट्यूब चॅनलवरती मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, कलम चौऱ्याहत्तर कलम चौऱ्याहत्तर सांगतं की स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने तिच्यावर हमला किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग करणे, म्हणजेच कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे assault or criminal use criminal force with intent to disrobe the modesty of women. तर मित्रांनो, महिलेला झालेली प्रत्येक मारहाण ही विनयभंगामध्ये येते का, किंवा प्रत्येक कोणत्याही प्रकारची झालेली मान मारहाण मारहाण झाली म्हणजेच विनयभंग होतो का, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याचसोबत स्त्री स्त्रीचा विनयभंग करू शकते का, तसेच पत्नी आपल्या पतीविरुद्ध सुद्धा विनयभंगाची तक्रार देऊ शकते का, हे तीन मुद्दे आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, फौजदारी कायद्याप्रमाणे आणि बी एन एस प्रमाणे जी व्याख्या आहे आणि बरेचसे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयांचे जे न्यायनिवाडे आहेत, जजमेंट आहेत, त्याचा सुद्धा आपण संदर्भ देणार आहोत. तर मित्रांनो, एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या स्त्रीत मारहाण झालेली आहे, एखाद्या स्त्रीच महिलेस मारहाण झालेली आहे किंवा त्यांचे तसे आरोप आहेत पोलीस स्टेशनला की मला एखाद्या व्यक्तीनं धरलं आणि धरून मला मारहाण केली, माझ्या केसांना धरून मारहाण केली, मला फरफटत नेऊन मारलं, मारहाण करून जीवे मारण्याचे धमकी दिले, अशा प्रकारचे सर्रास ॲलिगेशन्स असतात. तर मित्रांनो, अशा वेळेस बराच वेळेस पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या महिलेस जीवे मारण्याच्या उद्देशाने, हातपाय मोडण्याच्या उद्देशाने जर मारहाण झालेली असेल तर अशा वेळेस कलम एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा किंवा त्यापुढील जी कलम आहे त्याप्रमाणे मारहाणीचा गुन्हा हा नोंद होणं आवश्यक असतं त्या ॲलिगेशन्सप्रमाणे. तर बऱ्याच वेळेस पोलिसांकडून काय केलं जातं की एखाद्या महिलेस मारहाण झाली आहे, ठीक आहे, मारहाणच झालेली आहे ना, कशामुळे झालं आहे तर त्याची ती जे जे कारण असतील त्या तक्रारीमध्ये नमूद त्या त्या कारणामुळे मारहाण झालेली आहे. तर मारहाण झालेली आहे म्हणजे मारहाणच झालेली आहे, त्यात विनयभंगाचा प्रश्नच उद्भवत नाही. अशा केसेसमध्ये ज्यावेळेस विनाकारण पोलिसांकडून किंवा न्यायालयाकडून सुद्धा चुका ह्या दोन्ही बाजून होतात, पोलिसांकडून सुद्धा होतात आणि न्यायालयाकडून सुद्धा होतात, त्याचे प्रॉपर ॲलिगेशन्स वाचलेच जात नाहीत. आजकाल कोर्टसुद्धा एखाद्या फिर्यादीने तक्रार केली आहे, तक्रार केली आहे कोणत्या कलमाप्रमाणे केलेली आहे त्या कलमाप्रमाणे न्यायालय न्यायालयसुद्धा आदेश करून मोकळं होत आहे. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचे आदेश, अशा प्रकारचे एफ आय आर हे आपल्याला चॅलेंज करता येतात. तर प्रश्न हा होता की एखाद्या महिलेत झालेली मारहाण, मारहाण म्हणजे की मारहाणच आहे ते, तर ती विनयभंगाच्या व्याख्येमध्ये येते का? तर अजिबात नाही. ज्यावेळेस एखाद्या कंप्लेंटमध्ये, तक्रारीमध्ये एखादी महिला सांगते की मला एखाद्या व्यक्तीने ह्या ह्या कारणास्तव माझ्या हाताला धरून किंवा माझ्या केसांना धरून मारहाण केली, लाता घातल्या, बुक्क्या घातल्या, तर अशा प्रकारचे ॲलिगेशन ज्यावेळेस असतील त्यावेळेस ते फक्त हर्ट आणि ग्रीव्हस हर्ट म्हणजे दुखापत आणि गंभीर दुखापत यालाच अट्रॅक्ट होतात, हेच फक्त त्या कलमांना लागू होते. तर मित्रांनो, बराच वेळेस केवळ महिलेला मारहाण झालेली आहे म्हणून विनयभंगाचे कलम लावले जातात. तर विनयभंगाचं कलम काय सांगतं की एखाद्या स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने एखादा व्यक्ती हमला किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग त्या स्त्रीवरती करतो. आता सुरुवातच काय सांगितलेली आहे की एखादा व्यक्ती एखाद्या स्त्रीचा म्हणजे महिलेचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने, तर याच्यामध्ये उद्देश काय आहे तर एखाद्या स्त्रीचा विनयभंग करणे हा उद्देश आहे, तिथं मारहाणीचा उद्देश अजिबात नसतो. तर विनयभंग करण्याच्या उद्देशानं पुढील जो कृत्य करतो तो, त्यामध्ये फौजदारी पात्र बलप्रयोग असेल अथवा हमला असेल, मग विनयभंग करण्याच्या उद्देशाने जर मारहाण केली असेल तर ते विनयभंगाला लागू होते.
जसे की एखाद्या स्त्रीस म्हणणे की तू खूप सुंदर आहेस, तू मला आवडतेस, असं म्हणून तिचा हात धरणे किंवा असं म्हणून साडी, पदर, ओढणी वगैरे काय ती धरणे, किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग वापरून तिच्या मर्जीविरुद्ध कपडे फाडण्याचा प्रयत्न करणे किंवा एखाद्या प्रायव्हेट पार्टवरती हात लावणे, अश्लील चाळे करणे, अश्लील हावभाव करणे, अश्लील गैरवर्तन करणे, अशा प्रकारचं कृत्य असेल तर ते तीनशे चोपन्नला अट्रॅक्ट होतं. परंतु मित्रांनो, केवळ एखाद्या स्त्रीला मारहाण झालेली आहे, त्याचं कारण काहीतरी वेगळंच आहे. एखादा व्यक्ती म्हणतोय की एखादी त्यांची समजा दावे चालू आहेत, एखादी कोर्टात भांडणं चालू आहेत किंवा एखाद्या विषयामध्ये कुठल्या तरी गोष्टीसाठी तो धमकी देतोय आणि त्या कारणामुळे तो एखाद्या स्त्रीला मारहाण करतोय, तर हे कृत्य अजिबात तीनशे चोपन्नच्या व्याख्येमध्ये येत नाही, मोडत नाही. मित्रांनो, याबाबत मुंबई उच्च न्यायालय सन्माननीय न्यायाधीश रेवती ढेरे मॅडम यांचं एक जजमेंट आहे, दोन हजार चोवीसमधील लेटेस्ट जजमेंट आहे. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने देखील क्लिअर आणि स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की मारहाण ही मारहाणच असते. मारहाणीच्या कृत्यामध्ये तीनशे चोपन्न म्हणजेच की विनयभंगाचं कृत्य हे समाविष्ट होऊ शकत नाही. जर एखादं विनयभंगाचं कृत्य किंवा कलम लावायचं असेल तर त्यामध्ये तुमचं इंटेन्शन असणं आवश्यक असतं की एखाद्या स्त्रीचा तुम्ही विनयभंग करताय, मॉडेस्टी ब्रीच करताय. तर एकदम स्पष्ट आहे, उच्च न्यायालयाचे लेटेस्ट जजमेंट आहे. त्याप्रमाणे सुद्धा आपण कायदेशीर आधार घेऊन सुद्धा जर एखाद्या वेळेस पोलिसांनी चुकीचे कलम लावले तर ते चॅलेंज करू शकतो. जर एखाद्या वेळेस कोर्टाने चुकीच्या कलमांप्रमाणे आदेश पारित केले, त्यामध्ये एफ आय आरचे डायरेक्शन्स असतील अथवा इश्यू प्रोसेसचे डायरेक्शन्स असतील, कोर्ट एखाद्या वेळेस एखाद्या कलमांप्रमाणे दखल घेत असेल तर ते वेळीच चॅलेंज करायचं. आता कोर्टाची रचना अशी केलेली आहे की खाली लोअर कोर्ट, त्याच्यावरती डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट, त्याच्यावरती हायकोर्ट आणि त्याच्यावरती सुप्रीम कोर्ट. तर मित्रांनो, ही रचना निर्माण करण्याचं कारण पण असंच आहे की न्यायाधीशसुद्धा हा माणूस असतो, न्यायाधीशसुद्धा चुका करू शकतो, न्यायाधीशसुद्धा चुकतो आणि त्यामुळेच हे अपील व एका एक वरिष्ठ न्यायालय जी बनवलेले आहेत ते याच कारणास्तव बनवलेले आहेत की एखाद्या व्यक्तीला जर कनिष्ठ न्यायालयाकडून जर न्याय मिळाला नाही, अन्याय झाला तर ते वरी दादसुद्धा मागू शकतो. तर मित्रांनो, आज आपण याच्यामध्ये केवळ मारहाण करणे हे विनयभंगाला अट्रॅक्ट होते का, सूट होते का, तर नाही.
तसेच विनयभंगाच्या व्याख्येप्रमाणे जर ते इंटेन्शन तसं असेल की एखाद्या महिलेचा स्त्रीचा विनयभंगच करायचा आहे ह्याच उद्देशानं तो कृत्य करतो एखादं, तर ठीक आहे, ते त्याला अट्रॅक्ट होतं. पण एखादं कृत्य आणि एखादं इंटेन्शन त्याचं वेगळं दाखवलेलं आहे की तुम्ही नीट राहा, नीट राहिला नाही तर तुम्हाला जीवे मारील, तुम्ही इतरांना त्रास देऊ नका, अशा प्रकारचं जर काही कारण सांगून जर एखाद्या व्यक् स्त्रीला मारहाण केली तर ती विनयभंगाच्या व्याख्येमध्ये येतच नाही. त्यासोबत मित्रांनो, महिला महिलाविरुद्ध विनयभंगाची तक्रार देऊ शकते का? तर हो, महिला महिला महिलेचा सुद्धा विनयभंग करू शकते. यामध्ये बऱ्याचशा केस लॉसुद्धा आहेत. त्यामुळे महिलेने महिलेविरुद्ध जर तिला एखाद्या सार्वजनिक ठिकाणी अपमानित करण्याचा प्रयत्न केला, विवस्त्र करण्याचा प्रयत्न केला, लज्जित करण्याचा प्रयत्न केला तर महिलेविरुद्ध सुद्धा कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे स्त्रीचा विनयभंग केला म्हणून तक्रार केस दाखल करता येते. तसेच मित्रांनो, पत्नी पत्नी पतीविरुद्ध दाखल करू शकते का विनयभंगाची केस? तर हो, कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे हू एवर शब्द वापरलेला आहे. त्या कायद्यामध्येच शब्द जो जर जो वापरला आहे की हू एवर, जो कोणी जो कोणी त्याच्यामध्ये सगळे झाले, जो कोणी एखाद्या महिलेचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने तिच्यावरती फौजदारी पात्र बलप्रयोग करतोय किंवा धाकटपशा करतोय, क्रिमिनल फोर्स वापरतोय, तर अशा वेळेस पत्नीसुद्धा पतीवरती जर ते विभक्त राहत असतील आणि विभक्त राहत नसतील परंतु कृत्य जर अशा प्रकारचं असेल, अमानवीय असेल, पत्नीला अपमानित करण्याचं असेल, तर अशा वेळेस पत्नी पतीविरुद्ध सुद्धा विनयभंगाची केस तक्रार दाखल करू शकते. तर मित्रांनो, आज आपण थोडक्यात पाहिलं की स्त्री झालेली स्त्रीस म्हणजे म्हणजेच की महिलेस झालेली प्रत्येक मारहाणी विनयभंग असते का? तर अजिबात नाही. त्या मारहाणीचं इंटेन्शन, विनयभंग करण्याचं इंटेन्शन हे आहे का ते पाहावं लागतं. एखाद्या स्त्रीचा विनयभंग करायचा आहे ह्या उद्देशाने एखाद्यानं एखाद्या व्यक्तीला मारहाण केली, एखाद्या स्त्रीला मारहाण केली, एखाद्याला एखाद्या स्त्रीला बेआबरू करण्याचा प्रयत्न केला, अपमानित करण्याचा प्रयत्न केला तर ठीक आहे, कायद्यातील व्याख्येप्रमाणे ते त्यात लागू होतं. परंतु एखाद्या स्त्री इतर कारणास्तव जर मारहाण केली असेल आणि केवळ मारहाण केली म्हणून तीनशे चोपन्न लावा, तीनशे चोपन्न प्रमाणे कारवाई करा, म्हणजेच की बी एन एसचे कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे कार्यवाही करा, विनयभंगाची कारवाई करा म्हणल्यानंतर हे कायद्यास अभिप्रेत नाही, हे बेकायदेशीर आहे. पोलीस आणि कोर्ट जर असे चुकीचे एफ आय आर आणि चुकीचे आदेश होत असतील तर आपण वेळीच या गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण वेळीच ते कोणीही असो, कायद्यासमोर सगळे समान आहेत. त्यामुळे ऑर्डर कोणाचीही असो, आदेश कोणाचे असो, अधिकारी कोणीही असो, कृत्य बेकायदेशीर असेल, आदेश बेकायदेशीर असतील तर ते वरिष्ठ न्यायालयात मित्रांनो चॅलेंज करायचे. तर मित्रांनो, आज आपण थोडक्यात केवळ मारहाण झाली म्हणून विनयभंग हा कलम लागू होतो का हे पाहिलं तर होत नाही. तसेच महिला महिलाच्या विरोधात विनयभंगाची केस दाखल करू शकते का, तर हो. आणि विभक्त पत्नी किंवा सोबत राहत असलेली पत्नी जर तिच्या पतीचे कृत्य जर विनयभंगाचे असेल, तिला सार्वजनिक ठिकाणी अपमानित करण्याचे असेल, तर अशा पतीविरुद्ध सुद्धा पत्नी विनयभंगाची केस दाखल करू शकते. त्यामुळे कायदा पहा, वाचा, केअरफुली वाचा आणि त्याचं योग्य ते इंटरप्रिटेशन करा, त्याचा अर्थ लावा. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलवरती लाईक करा आणि कॉमेंट करून जरूर कळवा की माहिती कशी वाटत आहे. धन्यवाद.